तुम्हाला काय वाटतं की कोणता उमेदवार निवडून आला पाहिजे?
मुरली अण्णा मोहोळ.
धंगेकर यायला पाहिजे.
कोथरूडमध्ये आम्हाला मुरली अण्णा मोहोळच पाहिजे.
मला असं वाटतं की रवींद्र धंगेकर निवडून आला पाहिजे, माणूस चांगला आहे.
आमचा फुल सपोर्ट रवी अण्णा धंगेकरलाच भेटेल.
रवी भाऊ धंगेकर आणलाच पाहिजे.
मुरलीधर अण्णा आले पाहिजे.
नमस्कार, बातमी टीव्हीच्या आपलं माणूस आपलं मत या कार्यक्रमाअंतर्गत आज आपण आलो आहोत कोथरूड भागामध्ये. चला तर मग जाणून घेऊया पुण्याच्या निवडणुकीच्या धुमाकूळीत कोथरूडच्या नागरिकांचं काय मत आहे ते. काका, काय वाटतं तुम्हाला, पुण्याच्या या निवडणुकीमध्ये कोणता उमेदवार निवडून आला पाहिजे?
मुरलीधर मोहोळ अण्णा, आम्ही त्याला अण्णा म्हणतो आम्ही, आणि रवी धंगेकर यांचे कार्य भारी चांगले आहे. समाजसेवा भरपूर करतात.
धंगेकर यायला पाहिजे. धंगेकर सामान्य माणसाचं जनतेला भारी सोडवतो सगळं. आमच्या रिक्षावाल्यांसाठी तो माणूस चांगला आहे आणि मुळे ते काय आमच्याकडे आतापर्यंत कधी सुद्धा आले नाही.
मला असं वाटतं की रवींद्र धंगेकर निवडून आला पाहिजे, माणूस चांगला आहे. तळागाळात नाही तर टू व्हीलरच फिरतो, त्याला असं हे कुठल्या गोष्टीचं हे नाही. तुम्ही फोर व्हीलर म्हणजे आमदार असून तो टू व्हीलरच फिरतो, गल्ली घमंड नाही त्याला कुठल्या गोष्टीचं. जनसामान्यमधला कार्यकर्ता आहे.
पुण्याच्या आता इलेक्शन आहे आता सध्या, त्या काळामध्ये आता आपल्या कोथरूडमधनं मुरली अण्णा मोहोळ, रवी धंगेकर हे थांबलेले आहे. त्यात मला अशी अपेक्षा वाटते की आपले दादाजीचे कार्यकर्ते म्हणले तरी कसबा विधानसभातले रवींद्र धंगेकर हे यायला पाहिजे अशी अपेक्षा आमची. लॉकडाऊनच्या काळात आम्हाला आर्थिक मदत, आर्थिक अडचणी झालेल्या होते, त्यांनी मदत केली आम्हाला घरोघरी येऊन. असा कुठला नेता होऊ शकत नाही, तो नेता आहे ना आमचा, तर तो आहे आमचा फुल सपोर्ट रवी अण्णा धंगेकरलाच भेटेल.
आमचं एकच म्हणणं आहे की रिक्षावाल्यांचं लक्ष ठेवा, कुठलाही नेता असो पण रवी भाऊ धंगेकर आणलाच पाहिजे.
आमचं एवढंच म्हणणे आहे, कुठलीही सत्ता आली तरी रिक्षावाल्यांवर थोडस लक्ष सगळ्यांचं असू द्या.
मुरलीधर अण्णा आले पाहिजे, कारण त्यांचं कार्य चांगलं आहे. त्यांनी बरेचसे कार्य चांगले केलेले आहेत.
समस्या
हा, समाजसेवा भरपूर केलेली त्यांनी, त्यासाठी त्यांनी तेच यायला पाहिजे.
मला असं वाटतं की मुरली अण्णा मोहोळ निवडून आले पाहिजे.
धंगेकर आणि अण्णा आले तरी, हा धंगेकर आणि अण्णा आले तरी पण त्यांचं त्यांनी काम पूर्ण केलं पाहिजे.
मला असं वाटतं की मुरली अण्णा मोहोळच निवडून आले पाहिजे, जेणेकरून मोदींचे हात बळकट होईल आणि आपल्या देशाचा विकास अजून प्रगतीने होईल. त्याच्यासाठी मुरली मोहोळ आज निवडून आले पाहिजे.